Nashik रोडच्या दत्त मंदिर रोड परिसरातील श्री घैसास दत्त मंदिर हे Nashik रोडमधील सर्वात जुनं दत्त मंदिर असून भाविक तिथं मोठ्या भक्तिभावानं दर्शनाला येत असतात. दत्त मंदिर रोड इथं 80 वर्षांपूर्वी महादेव सदाशिव घैसास यांनी दत्त मंदिर बांधून मूर्तीची स्थापना केली. Nashik रोड भागातील सर्वात जुनं असं हे दत्त मंदिर असून भाविकांचं मोठं श्रद्धास्थान आहे. मंदिरात दररोज सकाळ संध्याकाळ विशेष करून गुरुवारी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. करोनामुळे गेली 10 महिने मंदिर बंद होतं, मात्र आता ते खुलं करण्यात आलं आहे. दत्त जयंतीनिमित्त आज पहाटे काकडा आरती आणि नंतर दत्त अभिषेक पूजा करण्यात आली. सत्यनारायण पूजा, दुपारी महाआरती आणि नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी 6ला दत्त जन्म, महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोरोनामुळे पालखी सोहळा यंदा रद्द करण्यात आला होता. भाविकांची दत्त जयंतीला होणारी गर्दी लक्षात घेता दोन भाविकांमध्ये अंतर ठेवण्यासाठी आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी बॅरिकेड्स टाकून व्यवस्था करण्यात आली होती. मंदिरात दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी होत असते. याशिवाय गजानन महाराज पालखी, स्वामी समर्थ पालखी या पालख्या दरवर्षी दत्त मंदिरात विश्रांतीसाठी येतात. दरम्यान यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकांची तपासणी करून सॅनिटायझर करूनच भाविकांना मंदिरामध्ये दर्शनासाठी सोडण्यात येत होतं. Vedh न्यूजसाठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.